बैठकी सुरू झाल्या आहे, दौरे पण सुरू झाले. मी एका पक्षाकडे किंवा एका गटाकडे बोलत नाहीये, तर महायुतीमध्ये पण तेच सुरू आहे आणि महाविकास आघाडीमध्ये पण दौरे आणि बैठका ह्या आता सुरू झालेल्या आहेत. विधानसभा निवडणूक जवळ आलेली, जवळपास 2 ते 3 महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे, तर बैठका आणि जास्तीत जास्त सभा घेणं आता सुरू झालेलं आहे. आता जसे जसे निवडणूक जवळ येणार आहे तसे आरोप होणार, त्यावर प्रत्यारोप सुद्धा होणार आहे. आता निवडणूक 2 ते 3 महिन्यामध्ये येणार आहे, त्यामुळे हे जास्त प्रमाणात वाढणार आहे. आता विधानसभा निवडणुकीचा सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे जागा वाटप. लवकरात लवकर जागा वाटप होण्याची शक्यता दिसतीये. आता या जागा वाटपेवर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहत असतात. नेत्यांचे भविष्य सुद्धा आपण म्हणू शकतो. आपण बऱ्याच ठिकाणी पाहिले असेल की जर कधी त्या जागी जागा मिळाली नाही किंवा उमेदवारी मिळाली नाही तर पक्ष सोडून नेते निघून जातात आणि दुसऱ्या पक्षामध्ये किंवा अपक्ष म्हणून लढतात. हे बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे जागा वाटप फार महत्त्वाचा भाग आहे. आता राज्यामध्ये युत्या निर्माण झालेल्या आपण म्हणू शकतो. एक महायुती झाली आणि एक महाविकास आघाडी, आणि मनसे एकला चलो रे ही भूमिका ते घेत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये यांची ही भूमिका आहे. तर चला आता विधानसभा निवडणुकीचं जे गणित आहे, म्हणजे जागा वाटपेचं जे गणित आहे ते थोडंफार आपण बघू. तर आता जागा वाटपेचं जर बघितलं आपण महत्त्वाचा भाग, तर 288 जागा आहे आणि सोनेरी आकडा आहे 145. आता या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की कोणत्याही पक्षाने कोणत्याही गटाने जागा वाटप सांगितलेली नाही, कोणाचीही झालेली नाही जागा वाटप. सध्या बऱ्याच माध्यमामध्ये झालेलं आहे की हा हे पॅटर्न ठरलंय, हा फॉर्म्युला ठरलाय, यांना 100 जागा मिळणार आहे, यांना 200 जागा मिळणार आहे. कोणाचंही काहीही फायनल झालेलं नाही. आपण फक्त एक अंदाज लावू शकतो की जागा वाटप अशा अशा पद्धतीने होऊ शकते. तर आपण आता महाविकास आघाडीकडे बघू. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला जास्त जागा मिळण्याची शक्यता दिसते आणि त्यानंतर उद्धव ठाकरे अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला, आणि त्यानंतर शरद पवार यांना अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला. तर या प्रकारे क्रम असू शकतो अशी शक्यता दिसते. आता जर याच महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर सांगायचा झाला सध्या, तर शक्यता उद्धव ठाकरे दिसत आहे सध्या. परंतु सध्या तर काही सांगता येणार नाही, कारण तिघांचेही एकमत होणं गरजेचं आहे. आता जर आपण महाविकास आघाडीकडे बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं आणि त्यावरून लोकसभा निवडणुकीवरूनच विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगले यश मिळू शकते अशी बातमी येत आहे. आता महाविकास आघाडीची दिल्लीमध्ये बैठक झाली, त्यामध्ये जागा वाटप यावर सुद्धा चर्चा झाली, आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावर सुद्धा चर्चा झाली, पण समोर आलेलं नाही. काही दिवसांमध्ये ती गोष्ट समोर येणार आहे. तर आता वळूया आपण महायुतीकडे. तर महायुतीमध्ये तर आगामी विधानसभा निवडणुका देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात येणार आहे असे आशिष शेलार म्हणाले आहे. कालच बैठक झाली होती, त्या बैठकीत त्यांनी स्पष्ट केले.
विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जर कधी महाविकास आघाडीकडे बघितले तर BJP सर्वात जास्त जागा लढू शकते अशी शक्यता दिसते. इथे ते मोठ्या भावाच्या भूमिकेत राहू शकता असं दिसत आहे. आता इथे कोणाचे तिकीट कापले जाणार आहे, कोणाला मिळणार आहे हे पाहणं गरजेचं होणार आहे. व तसेच महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा सध्या तरी समोर आलेला नाही आहे, त्यामुळे याबद्दल तर काही सांगता येणार नाही. तर लवकरच विधानसभा निवडणूक होणार आहे. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, कोणती युती कोणत्या पद्धतीनं लढणार ते पाहणं लवकरात लवकर गरजेचं आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक पक्षासाठी आगामी विधानसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण मोठ्या भावाची भूमिका इथे घेणार? विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाला जास्त चांगलं यश मिळणार, महाविकास आघाडी की महायुती? नक्की कमेंट करून सांगा. जागा वाटप फॉर्म्युला कसा राहणार, कसा ठरणार आहे कमेंट करून नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.